महाअनुभूतींनाही नतमस्तक होतो. आज आपल्या या SK सैनिक स्कूलच्या प्रांगणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 2 दिवसीय रयत क्रांती संघटनेचे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांचे अनमोल असे मार्गदर्शन लाभले, ते आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय sadabhaukhot साहेब, तसेच संघटनेचे सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि उपस्थित सर्व नवीन होऊ घातलेले संघटनेत येऊ पाहत असलेले सर्व पदाधिकारी यांचं स्वागत. या 2 दिवसीय सत्राचं पहिलं सत्र आज माझ्याकडे आहे आणि पहिल्या सत्रामध्ये विषय मला दिलेला आहे की रयत क्रांती संघटनेचे उदय,वाटचाल आणि पुढचं भविष्य. बाबांनो, आपण बघितलं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं नेतृत्व ज्यांनी उराशी बाळगून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, त्या नेत्याची पोटतिडीक काय आहे ते आपण आज व्यासपीठावरनं त्यांच्या थोड्याशा प्रस्ताविकात सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातला शेतकरी माझा सदन झाला पाहिजे आणि शेतकऱ्याला चांगला दिवस आलं पाहिजे, हे कुठेतरी मनाशी उरी बाळगून आज आपल्या नेते आदरणीय सदाभाऊंनी या सबंध महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे नेते म्हणून जी बिरुदावली लावलेली आहे त्याचाही आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे. बाबांना 1985 पासून आज 2025 साल उजळले, म्हणजे जवळजवळ वयाची 45-50 वर्ष या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी जर काम कोण करत असेल तर ते आपल्या संघटनेचे नेतृत्व आदरणीय sadabhaukhot साहेब आहेत. या बाबतीत सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून भाऊंचं स्वागत केलं पाहिजे. की 85 साली भाऊंनी, आज आपण त्यांना शेतकरी संघटनेचे योद्धा म्हणतो, ते आदरणीय शरद जोशींच्या विचाराचे पाईक होऊन भाऊ सुरुवातीला शेतकरी संघटनेमध्ये सहभागी झाले. भाऊंचा पूर्व इतिहास सगळ्यांना माहित आहे. फक्त पुसटसे मी रयत क्रांती संघटनेची स्थापना होईपर्यंतचा कालखंड, रयत क्रांती संघटना स्थापना झाल्यानंतरचा कालखंड आणि पुढे आपल्याकडून अपेक्षित असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, संघटना पुढे चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी काय करावं लागणार आहे, या बाबतीतला उहापोह मी थोडासा करणार आहे. बाबांनी 1985 साली सदाभाऊ या व्यक्तीनं शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश केला. तसं मरणापूर जर गाव बघितलं तर फक्त 7 ग्रामपंचायत सदस्यांचं गाव आहे की 500 ते 600 मतदारांचं गाव आहे. पण या गावातला एक आमदार आज महाराष्ट्रात एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून आज त्या माणसानं नाव मिळवलं. त्याला कारण आहे फक्त शेतकरी चळवळ. म्हणूनच मी आवर्जून म्हणेन की शेतकरी चळवळीत मान सन्मान मिळतो, शेतकरी चळवळीत नाव कमवता येतं, पण भावांनो, शेतकरी चळवळीत पैसा कधी मिळत नाही. आणि खरं आहे, भाऊंनी सांगितलेलं सुद्धा खरं आहे की काम सातत्यानं करत राहिलं तर आपल्याला सुद्धा शेतकरी चळवळ ही मान सन्मान प्रतिष्ठा दिल्याशिवाय राहत नाही. शेवटी प्रत्येक माणूस त्याच जीवाच्या आकांताने धडपडत असतो आणि तीच धडपड आपल्या सदाभाऊंची आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सदाभाऊंनी शेतकरी संघटनेत जोशी साहेबांबरोबर काम केलं. त्यानंतर सदाभाऊ आणि राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना एकत्रित राहून महाराष्ट्र त्यावेळेस फिरला. तुम्हाला माहिती आहे की 2014 पर्यंतचा कालखंड आपल्या सगळ्यांना सुद्धा थोडासा पूर्व इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. की आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रभर या जोडीनं शेतकऱ्यांसाठी काम करायचंय या ध्येयानं प्रेरित होऊन अखंड महाराष्ट्रभर सातत्यानं आंदोलनं केली, वेगवेगळ्या चळवळी उभा केल्या, शेतकऱ्यांचे प्रश्न राज्य लेवलला सारखं धसाला लावून आज ते प्रश्न कुठेतरी मार्गाला आणि कार्यान्वित होण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. 2014ला तुम्ही बघितलं, आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघ होता. सदाभाऊंनी 85 ते 2014 पर्यंतचा पण कालखंड बघितला, 2014च्या दरम्यानचा कालखंड जर आपण बघितला की आज 250 किलोमीटर इथून येऊन आमच्या तिथं या माढा मतदारसंघामध्ये म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये की ऊसाची खूप मोठं आंदोलन उभा केलं. की तशी महाराष्ट्रातली कारखानदारी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आहे, पण सोलापूर जिल्ह्यातला कारखानदार बलाढ्य होता, पण शेतकऱ्याला आत्मसन्मानाने कधीही ऊस कारखानदार दर देत नव्हता. याची चुणूक भाऊंनी ओळखली. सदाभाऊंच्या जोडीला दीपक भाऊ होते, आम्हीही त्यावेळेस भाऊंबरोबर सक्रिय होतो. संग्रामजी असतील, राहुल असतील, बरेचसे आमच्या सोलापूर जिल्ह्यातली सगळी शेतकऱ्यांची तरणी बाण पोरं त्याबरोबर सदाभाऊंच्या विचारांना प्रेरित होऊन सदाभाऊंबरोबर राहिली. 2010 ते 2014चा कालखंड जर आपण बघितला तर त्यावेळेच्या शेतकरी संघटनेनं या महाराष्ट्रात एक दहशतीचं वातावरण तयार केलं की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय सरकारला झोप लागत नसायची. तुम्ही बघितलं की पंढरपूर ते बारामती त्यावेळेस ऊसाच्या आंदोलनावर सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली पायी यात्रा काढली. त्यावेळेस आमच्या मतदारसंघामध्ये फक्त ऊसाला 1500 रुपये दर होता. 1500 रुपये दर मिळणारा त्यावेळेचा दर या पायी यात्रेने, या वेगवेगळ्या आंदोलनाने शेतकऱ्यांना पेटवल्यामुळं तो 1500 रुपयाचा दर 2400 रुपये तत्कालीन सहकार मंत्री हर्षवर्धन पटेल साहेबांना सदाभाऊंच्या समोर यावं लागलं आणि त्यावेळेस शेतकरी नेत्यांना बरोबर घेऊन सरकारने विचारात घेऊन त्यावेळेस 1000 रुपये सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रात दर द्यायचं काम जर कोणी केलं असलं तर ते सदाभाऊंनी केलं. बाबांनो, अशा व्यक्तिमत्वाबरोबर आपल्याला काम करायला मिळतंय हे आपल्याला सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच अनुषंगाने रयत क्रांती संघटनेचा सर्व पदाधिकारी, सर्व शिलेदार भाऊ तुमच्या विचाराला पायीक झालेला आहे. याच अनुषंगाने शेतकरी प्रश्नावर आंदोलन करत असताना आपण बघितलं भाऊंचं कुटुंबाकडे झालेलं दुर्लक्ष. मी त्याचा साक्षीदार आहे की भाऊंना दोन मुलं, आई वडील, स्वतःची मंडळी अशा परिवारातील सदाभाऊ ग्रामीण ढंगातलं व्यक्तिमत्व असणारं हे सदाभाऊंचं नेतृत्व. परंतु या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रात आज सगळ्यांबरोबर काम घेऊन सातत्यानं सदाभाऊंनी शेतकरी आंदोलन उभा केली. त्यामध्ये कुटुंबाकडे झालेलं दुर्लक्ष आपण बघितलं. मी स्वतः भाऊंचे वडील ज्यावेळेस लीलावती हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यावेळेस मी आणि दीपक भाऊ त्यावेळेस आम्ही गेलतो की दीपक भाऊंनी आणि मी स्वतः भाऊंच्या वडिलांची एक व्हिडिओ क्लिप घेतली होती. त्यावेळेस अण्णांनी त्यावेळेस सदाभाऊंच्या बाबतीत सुद्धा काही वक्तव्य आम्हाला केलेली होती की त्यावेळेस दीपक भाऊंनी अण्णांना प्रश्न विचारला होता की अण्णा, आता आम्ही सगळेजण सदाभाऊ बरोबर काम करतोय. त्यावेळेस अण्णांनी सांगितलं की तुम्ही आमच्या सदाभाऊला कधीही सोडू नका. सदाभाऊंनी घराकडे दुर्लक्ष केलंय, पण या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी त्यांनी जीवाची बाजी लावलेली आहे. हीच भूमिका आम्हाला त्यावेळेस अंगावर काटा येईल अशी अवस्था झाली की अण्णांनी सांगितलं, त्यांच्याही स्वतःच्या जीवनातल्या काही गोष्टी सांगितल्या की सदाभाऊ एवढं वाकचातुर्य कुठून शिकले. शेवटी प्रत्येकाला काहीतरी आपलं जीन्स असतं की वंशामुळे आपण पुढे आलेलो असतो. याची सुद्धा जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सदाभाऊंचे वडील अण्णा हे आपण आपल्या आपल्या भागामध्ये बघा रामायण सगळीकडे चालू असतंय आणि रामायणामध्ये रामायणाचं निरूपण करण्यासाठी सगळी मंडळी काही कथा ऐकणारे असतात. त्यावेळेस सदाभाऊंच्या वडिलांचं म्हणजे अण्णांचं ज्या दिवशी रामायणामध्ये भाग असेल त्यावेळेस आम्हाला त्यावेळेस अण्णांनी सांगितलं, दीपक भाऊंनी मी व्हिडिओ शूटिंग कॅमेऱ्यात घेतलेले आहे की अण्णांनी त्यावेळेस सांगितलं की मरणापूरला जर रामायणाचा त्या दिवशी जर माझ्याकडे भाग असला तर बाकीच्या ह्या मरणापूरच्या कडेच्या सगळ्या गावातलं बैलगाड्या घेऊन लोक त्यावेळेस रामायणाची कथा ऐकायला यायचा. चला, आज राम म्हणजे रामायणातली कथा आज अण्णांची आहे म्हणून की अण्णा एवढं त्या कथेत निरूपण करायचे की सगळी कथा ऐकताना माणसं सगळी दंग व्हायची. आणि तीच चेंज आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पुढं आलेला दिसतंय सदाभाऊंच्या रूपाने, की सदाभाऊ सुद्धा शेतकरी प्रश्नावर ज्या वेळेस बोलायला उठतात त्यावेळेस आपल्या सुद्धा अंगावर शहारे उमटतात की शेतकरी प्रश्न हा माणूस किती पोटतिडकीने मांडतो. काय संबंध आहे आपला या भागातल्या सांगली जिल्हा हे वाळवा तालुक्यातला हा व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्रभर आज पायपीट करत शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी झटत राहिलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच व्यक्तिमत्वाच्या पायावर पाय त्यांचे चिरंजीव आणि आपल्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष म्हणून ज्यांनी 3 महिन्यापूर्वी धुरा स्वीकारलेले आहेत ते आदरणीय सागर भाऊ सुद्धा याच अनुषंगाने त्यांचं हे काम आहे. म्हणजे एक खोत कुटुंब आहे ही महाराष्ट्राला दिलेली शेतकऱ्यांसाठी एक पर्वणी आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आंदोलन सातत्यानं सरकारच्या समोर मांडून त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी सातत्यानं आपण सगळ्या त्यांच्या बरोबर कायमस्वरूपी राहत आहोत. आपण बघितलं तत्कालीनचा जर इतिहास बघितला की स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून भाऊंना बाहेर पडावं लागलं. त्यावेळेचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. परंतु भाऊ त्यावेळेस भाऊंवर आरोप ठेवण्यात आले आणि संघटनेतून बाजूला गेले. त्याच्यानंतरचा जो 1 ते 1.5 महिन्याचा कालखंड होता त्यामध्ये भाऊ लोणावळ्याला निवांत डॉक्टर बालाजी तांबे यांच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये विश्रांतीसाठी आलेले होते. मला तेव्हा भाऊंना भाऊंनी बोलवून घेतलं आणि पुढं आता आपण संघटनेच्या बाबतीत काय करायचं, कशा पद्धतीनं पुढं शेतकऱ्यांचा लढा कसा उभा करायचा यावरही विचारमंथन त्यावेळेस आमचं तिथं झालेलं होतं. आणि त्याच वेळेस भाऊंच्या तोंडातून 2 स्लोगन बाहेर आलेल्या होत्या आणि त्या स्लोगन सातत्याने भाऊ आता सातत्याने सांगत राहतात की भाऊंच्या तोंडातून त्यावेळेस 2 स्लोगन होत्या की आपणाला प्रस्थापितांच्या विरोधात एकच नारा, विस्थापितांना देऊया थारा. हे ध्यानात घेऊन पूर्णपणे सातत्याने महाराष्ट्रभर आपल्याला काम करायचंय ही भूमिका घेऊन 2017ला आपण रयत क्रांती संघटनेची स्थापना कोल्हापूरला श्री महालक्ष्मीच्या साक्षीनं करण्यात आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपण त्या संघटनेचा साक्षीदार आहोत. अशा पद्धतीनं आपण 2017ला रयत क्रांती संघटनेची स्थापना केली आणि त्यानंतरच्या काळामध्ये मंत्रिपदाच्या काळामध्ये सुद्धा सदाभाऊंच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्याला शेतीतील धोरणात्मक बदल काय करायचे या अनुषंगाने त्यावेळेस शेतकऱ्यांनी पिकवलेला माल आडत्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या ताब्यात जात होता. भावांनो, तुम्हाला माहित आहे, शहरात कुठल्याही शेतकऱ्याला पाठी घेऊन बसायचा अधिकार नव्हता किंवा पिकवलेला माल कुठेही त्याला विकता येत नव्हता. म्हणजे आडत नियमन बंदीचा कायदा त्यावेळेस पहिल्यांदा जर या महाराष्ट्रात कुणी जोगावून दिला असला तर ते आपले सदाभाऊंनी मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये कायद्यात बदल करून आडत नियमन बंदीचा कायदा त्याच्यावरची बंदी उठवली आणि सर्व शेतकऱ्यांचा जो भाजीपाला माल आहे तो मुक्त केला आणि आठवडी बाजाराची संकल्पना त्यावेळेस आणली. भावांनो, अशाच पद्धतीनं आपण बघितलं 2017 ते 2025 या 8 वर्षाच्या कालखंडामध्ये रयत क्रांती संघटनेनं आज कशा पद्धतीनं काम केलेलं आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. 2022ला आपण सदाभाऊंनी सांगितलं की कृषी कायद्याच्या बाबतीत सुद्धा सगळ्यांनी कृषी कायद्याचा त्यावेळेस सदाभाऊंनी एकच हाक दिली आणि केंद्र शासनाने जे 3 कृषी कायदे आणलेले होते त्या कृषी कायद्याचं समर्थन आपण केलं आणि त्या समर्थनार्थ आझाद मैदानावर सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली खूप मोठं आंदोलन सुद्धा झालेलं होतं. त्या आंदोलनाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. भावांनो, त्याच अनुषंगाने 2020-21ला कोरोनासारखी महामारी आली. या कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा आपण बघितलं की सगळं जग थांबलं होतं, परंतु या शेतकरी नेत्याच्या मनामध्ये सातत्यानं प्रश्न भेडसावत होता. जग थांबत असताना सुद्धा शेवटी या जगाचा पोशिंदा शेतकऱ्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून त्यावेळेस ऑनलाईन बैठका घेऊन सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाज दिला आणि भाऊंनी सांगितलं की आपल्याला आंदोलन करायचं. त्यावेळेस सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विरोध केला. त्या विरोधामध्ये आपण सगळेजण आहोत की विरोध कशा पद्धतीने केला की भाऊ आपण आंदोलन करायला आपल्याला घराच्या बाहेर जायला तयार नाही आणि आपण आंदोलन कसं करणार. त्यावेळेस भाऊंच्या डोक्यातून एक संकल्पना आणली आणि भाऊंनी सांगितलं होतं, आपल्या घराचं रणांगण हेच आपल्या आंदोलन, आपल्या घराचं अंगण हेच आपल्या आंदोलनाचं रणांगण. यस. आणि त्याच्यानंतर पुन्हा पुनरावृत्ती झाली की माझे अंगण हेच आंदोलनाचे रणांगण ही भूमिका घेऊन सदाभाऊंनी महाराष्ट्रभर त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला सगळ्यांना स्फूर्ती दिली आणि त्याच अनुषंगाने
हिंदीमध्ये केलं, मेरा अंगण मेरा आंदोलन.
यस. आणि ते जे आपण स्लोगन घेतलेला होता त्या स्लोगनचा परिपाठ या राज्याच्या एक सरकारमधील मुख्य पक्ष भारतीय जनता पार्टी त्यांनी सुद्धा पूर्णपणे हिंदीमधून त्याचा स्लोगन तयार केला, मेरा अंगण हेच आंदोलनाचं.
रणांगण हे स्लोगन घेऊन मला वाटतं चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात कोरोना काळात भाजपची सुद्धा त्यावेळेस आंदोलन झाली. म्हणजे आपण बघितलं की महायुती सरकारमध्ये काम करत असताना सुद्धा सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेने ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न स्थानिक लेवलला काही प्रश्न तयार झाला तर सदाभाऊंनी सातत्यानं लगेच विरोधात, आज सरकारच्या विरोधात सुद्धा भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं की आपण त्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. 2023ला आज सदाभाऊंना त्याच वेळेस वाटत होतं की 2017 ते 2022 पर्यंत आपण रयत क्रांती संघटना काढलेली आहे, पण या संघटनेला सुद्धा शेवटी संघटना चळवळीत काम करत असताना चळवळी हा राजकारणाला टच झालेले असतात आणि प्रत्येकाला वाटतं की आम्हाला सुद्धा राजकारणात काहीतरी स्टेटस मिळाला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने राजकीय व्यासपीठावरच्या एक पक्ष म्हणून आपण 2023ला रायरेश्वराच्या किल्ल्यावर जिथं शिवछत्रपती महाराजांनी काही मावळे घेऊन तिथं स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती, त्याच ठिकाणी आपण सागरभाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रयत क्रांती पक्षाची स्थापना रायरेश्वराच्या किल्ल्यावर आपली झालेली आहे 2023ला आणि 2021ला. आणि तिथून रयत क्रांती संघटना आणि रयत क्रांती पक्ष हे दोन्ही एकाच गाडीच्या दोन चाकं आहेत अशा पद्धतीनं आपलं कामकाज त्या अनुषंगाने तिथं चालू झालेलं आपणा सगळ्यांना दिसून येतं. आणि त्याच माध्यमातून आपण जसं काम करायला लागलो त्या पद्धतीनं आपण संपूर्ण महाराष्ट्रातील ऊस उत्पादकांना न्याय द्यायचं काम आपल्या रयत क्रांती संघटनेनं केलेलं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देत असताना तर सदाभाऊंनी आंदोलन करायला लावले. पहिलं आंदोलन आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. त्या आंदोलनाचा परिपाठ संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा दुधाची आंदोलन केली आणि आपल्याला सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली संघटनेला मंत्रिमंडळ स्तरावर बैठकीला बोलवलं होतं. त्या बैठकीमध्ये निर्णय झाले आणि त्या निर्णयाचा एक परिपाठ म्हणून सदाभाऊंनी सुद्धा तिथं शेतकऱ्यांची, दूध उत्पादक शेतकऱ्यांची बाजू मांडली आणि दुधाला त्यावेळेस हमी भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. एवढा सरकारने दुधाला परत 5 रुपये अनुदान आणि 7 रुपये अनुदानाची घोषणा आपल्या सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेने महाराष्ट्रात केलेले आंदोलन याचा धसका घेऊन सरकारने त्यावेळेस दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. त्याच पद्धतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आंदोलन केली. तसं तर आम्ही बघितलं ऊस उत्पादक शेतकरी हा तसा अडाणी शेतकरी समजला जातो, कारण का ऊस पिकवायला खूप काही बुद्धी लागत नाही, परंतु पिकवलेल्या मालाचा हिशेब काय करायचा, FRP म्हणजे काय आणि टनेज म्हणजे काय, किती टन किती उतार, साखर उतार कशा पद्धतीने असतो, या सगळ्या गोष्टींचा हिशेब आपल्या महाराष्ट्रातील या शेतकऱ्यांच्या पोरांना शिकवलं जर कोणी शिकवलं असेल तर त्या आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाऊंनी शिकवलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला सुद्धा ज्ञात आहे. आणि त्याच अनुषंगाने नाशिकला सुद्धा आपण कांदा परिषद घेतली, सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्यावेळेस हाक दिली, तशा आपल्याही पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सगळीकडे आंदोलन केलेले आहेत. कारण ते सातारा आपण सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली पायी यात्रा पदयात्रा काढलेली होती, ती सुद्धा पदयात्रा खूप मोठ्या पद्धतीने शेतकरी आंदोलन झालं. त्या आंदोलनाचा सुद्धा दसका घेऊन तत्कालीन सहकार मंत्री कराडला आले आणि भाऊंना विनंती करून ती आंदोलन पदयात्रा आपल्याला थांबवावी लागली आणि शेतकऱ्यांसाठी त्याही यात्रेतून धोरणात्मक चांगले निर्णय आपल्या रयत क्रांती संघटनेच्या सर्व आंदोलनातून आपल्याला सगळ्यांना मिळाले. त्याच पद्धतीनं 22 मे 2023च्या अगोदरचा एक महिन्याचा कालखंड हा महाविकास आघाडीचं सरकार असताना सदाभाऊंनी एक संघर्ष यात्रा काढली, संवाद यात्रा काढली. संपूर्ण महाराष्ट्रात सदाभाऊंनी जागर शेतकऱ्यांचा आक्रोश महाराष्ट्राच्या या नावाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या शेतकऱ्यांबरोबर संवाद यात्रा काढली. संघर्ष यात्रेमध्ये त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार किती चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे निर्णय घेत आहे हे सगळ्या शेतकऱ्यांना दाखवून देण्याचं काम सदाभाऊंनी त्यावेळेस केलं. आणि त्या आंदोलनाचा, त्या संघर्ष यात्रेचा शेवट 22 मे 2023 ला टेंभुर्णी येथे तुमच्या सर्वांच्या साक्षीनं तत्कालीन विरोधी पक्षनेते सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यावेळेचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर साहेब आणि उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार च्या नेतृत्वाखाली सदाभाऊंच्या नियोजनाखाली टेंभुर्णी येथे खूप मोठी त्यावेळेची जाहीर सभा झाली आणि त्या सभेच्या माध्यमातून त्यावेळेस सुद्धा सदाभाऊंचे भाषण, गोपीचंद पडळकर साहेबांचं जर भाषण बघितलं तर तिथं सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूनं ही पोटतिडकीनं प्रश्न मांडणारी ही मंडळी सातत्यानं काय काम करतात या कामाचा लेखाजोखा त्याच व्यासपीठावरून फडणवीस साहेबांनी दिला. आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा त्या व्यासपीठावरून सांगितलं होतं की आपण काही दिवसातच सरकारमध्ये येऊ आणि त्यानंतर एक महिन्यातच पुन्हा बऱ्याचशा राजकीय उलथापालथी झाल्या आणि एक महिन्यानंतर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं. ज्यावेळेस महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलं त्यावेळेस सदाभाऊंनी पहिल्यांदा महायुतीच्या सरकारला पाठिंबा दिला. आपण त्यावेळेस सगळेजण नाराज काय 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 वेळेस सगळी मंडळी होता की आपण महायुती सरकारमध्ये आहोत, मग आपण पाठिंबा देत असताना आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे किंवा शेतीतील काही बदल भाऊंकडून घेतले पाहिजे. बाबांनी तुम्ही बघितलं गेल्या अधिवेशनात सदाभाऊंनी वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांचे संपूर्ण महाराष्ट्रातून ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी काही प्रश्न दिले त्या अधिवेशनात मांडण्याचं काम सदाभाऊंनी केलं. त्यामध्ये धरणग्रस्तांचा प्रश्न असेल, पवार साहेब असतील, लांडेकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली या खेड खेड जिल्ह्यामध्ये सुद्धा धरणग्रस्तांच्या जमिनीवरच्या नोंदी कमी करण्याचा प्रश्न त्यांनी त्यावेळी तसा लावला. तसेच आमच्याही Ujani धरणग्रस्तांच्या काही मागण्या त्याही सदाभाऊंनी अधिवेशनात मांडलेल्या होत्या. म्हणजे एकंदरीतच रयत क्रांती संघटनेची जी ही वाटचाल आहे ती वाटचाल खूप चांगल्या पद्धतीनं सध्या आपण मार्गक्रमण करत आहोत. शेवटी सदाभाऊंनी सांगितलेलं आहे की गावगाड्याविरुद्ध आज आपल्याला सातत्यानं प्रश्न त्यांचे गावगाड्यातले प्रश्न समजावून घेतल्याशिवाय प्रस्थापितांच्या विरोधात आपला हा लढा कायमस्वरूपी आपल्याला द्यायचा आहे. आणि त्याच भूमिकेतून भाऊ प्रस्थापितांच्या विरोधात कायमस्वरूपी लढत आलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं की हे सगळे आंदोलन करत असताना मला ऊसाच्या धोनबंदीच्या बाबतीत सुद्धा एक सांगायचं राहिलं की ऊसाची धोनबंदी सुद्धा उठवण्याचं काम तत्कालीन सरकारला, एक महायुतीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये ऊसाची धोनबंदी उठवण्याचं काम सुद्धा त्यावेळेस सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आता खरं तर काही मी शेवटच्या सत्रात येत आहे की आज रयत क्रांती संघटना आपण काम करत असताना आज आपण खाली ग्राउंडवर जरी काम करत असलो तर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा शेवटी सोशल मीडियातून सुद्धा आपल्या कामाचा लेखाजोखा सातत्याने मांडला पाहिजे. संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने एखादं काम केलं तर त्याला कमेंट देणं, त्याला लाईक करणं हे सुद्धा सगळ्यांची आज गरज आहे की शेवटी प्रत्येक जण हा पिरॅमिड सारखा आहे, एकमेकाच्या शिडीवर एकमेकावर आधारित आपली चळवळ ही चालत असते. आणि म्हणून बाबांनो सगळ्यांनी मिळून सोशल मीडियाचा सुद्धा चांगल्या पद्धतीने वापर केला पाहिजे. शेतकरी प्रश्नावर, स्थानिक प्रश्नावर सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून आवाज उठवला पाहिजे. आणि पुढे भविष्यात सदाभाऊंनी सांगितलेलं आहे की पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा निर्णय हा सागरभाऊ खोत आणि तुम्ही सगळ्यांनी घ्यायचा. आपल्या सगळ्यांचा जर इच्छा असेल, ज्या ज्या ठिकाणी आपलं बलस्थान असेल त्या त्या ठिकाणी रयत क्रांती पक्ष ही स्वतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीनं राबवणार आहोत. आपण निवडणूक राबवताना आपल्याला मतदान किती मिळालं ह्याच्याशी आपल्याला विचाराची गरज नाही. शेवटी महाराष्ट्रातून रयत क्रांती संघटनेला किती मतदान झालं याचं कॅल्क्युलेशन उद्या भविष्यात होणार आहे. म्हणून शक्यतो आपण स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा आज आपण विचार करत आहोत. आणि म्हणून बाबांनो आज आपण रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून राज्यभर सगळेजण काम करत असताना सर्व पदाधिकारी सुद्धा एकजुटाने एक दिलाने सदाभाऊ बरोबर आहोत.
आपण बघितलं की सदाभाऊंना पहिली आमदारकी दुसऱ्या सदाभाऊ संघटनेत असताना सदाभाऊंना आमदारकी मिळालेली होती, मंत्रीपद मिळालेलं होतं. परंतु त्यानंतरची जे आज विधान परिषद सदाभाऊंना मिळालेली आहे, ते आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या रयत क्रांती संघटनेच्या सर्व शिलेदारांनी काम केलंय. याची दखल घेऊन महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीनं सदाभाऊंना पुन्हा एकदा आमदार करायचं ठरवलं आणि आमदारकीची संधी आपल्या सर्वांच्या रूपाने दिलेली आहे. आणि याच माध्यमातून इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपण रयत क्रांती संघटनेबरोबर सातत्यानं राहूया. तालुक्यातले, जिल्ह्यातले प्रश्न सातत्याने सोडवण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. माझ्यासारखा प्राध्यापक माणूस, मी स्वतः सिनियर कॉलेजला लेक्चरर आहे. भावांनो, मला या बिल्ल्याच्या बाबतीत सुद्धा आवर्जून सांगायचं की मी स्वतः सिनियर कॉलेजला एक प्राध्यापक म्हणून नोकरी करत असताना सुद्धा शेतकरी कुटुंबातच माझा जन्म झाला आणि मलाही सातत्याने वाटत राहतं, काय जरी झालं तरी आपण तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी सातत्यानं काम केलं पाहिजे. माझी धडपड असते, भाऊंना सारखा फोन असतो की कोणत्या या बाबतीत तिथं हे अडचण आलेली आहे, तिथं त्या बाबतीतल्या अडचणींची सोडवणूक केलेली पाहिजे. आणि म्हणूनच भावांनो, बिल्ला कधीही तुम्ही आपल्या स्वतःच्या खिशावरचा हटवू नका. शेवटी बिल्लाला खूप मोठं महत्व आहे आणि बिल्ला हीच आपली प्रतिष्ठा आहे. म्हणून कुठं लाजायची कारण नाही. माझ्यासारखा प्राध्यापक माणूस जर कायमस्वरूपी सकाळी 7ला उठल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत झोपेपर्यंत माझ्या खिशाला बिल्ला. बिल्ला हे आपली प्रतिष्ठा आणि मानाचं चिन्ह आहे. आणि या चिन्हाला आपण इनाम राहून शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आपण रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं काम करूया, एवढाच मी आपल्या सर्वांकडून आशावाद व्यक्त.